मालेगाव व्होट जिहाद केंद्र असल्याचं भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केलेला आरोप चुकीचा आहे. मालेगावमध्ये ऑक्टोबरमध्ये 115 कोटी रुपये आले आणि लगेच काढलेही गेले, तेव्हा लोकसभा निवडणुका पार पडल्या होत्या. या प्रकारची सीबीआय मार्फत सखोल चौकशी जनतेसमोर सत्य आणावे. विनाकारण मालेगावची बदनामी करू नये, असे प्रतिपादन धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव यांनी मालेगावमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला. मालेगावचे नागरिक सुज्ञ आहेत. बांगलादेशी व रोहिंग यांना ते स्थान देणार नाहीत. भाजपाने देशात 400चा नारा दिला होता, मात्र 240 वरच थांबले. विनाकारण मालेगावची बदनामी करण्याचे काम सुरू आहे. देशात हिंदू, दलित आणि अल्पसंख्याक यांना देखील बदनाम केले जात आहे, असेही खासदार शोभा बच्छाव यांनी म्हटले.
मालेगाव हे कधीही बांगलादेशीय किंवा रोहिंगे यांना ॲक्सेप्ट करणार नाही. आणि असं जर कोणी असतील, पोलीस प्रशासन आहे, त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे चौकशी होऊन जर काही असे प्रकार असतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल. परंतु नसतील तर विनाकारण मालेगावचा जो नागरिक आहे तो अतिशय जागृत नागरिक आहे आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियांची काळजी आहे. जे मालेगावमध्ये मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, ज्यांचा जन्म मालेगावमध्ये झालेला आहे, भारतात झालेला आहे, प्रत्येकाकडे आधार कार्ड आहे आणि त्याचा कुणीही त्यांना त्रास देऊ नये अशी मी या ठिकाणी.
मालेगाववरती विशेष करून मनी लॉन्ड्रिंग, वोट जिहाद आणि लँड जिहाद या प्रकरणावरती वारंवार भाजपकडून आरोप केले जातात. काय सांगाल?
नाही, भाजपचं असं आहे की त्यांनी 400 पारचा नारा लावला होता लोकसभेमध्ये, परंतु तसं काही घडलं नाही. जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि फक्त 240 वरती ते थांबले. त्यांना दोन राज्यांची मदत घ्यावी लागली आणि सरकार त्यांनी बनवलेलं आहे. आणि विनाकारण मालेगावला ते बदनाम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मालेगावच नाही परंतु संपूर्ण देशातील जे काही मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, पिछडे असतील की ज्यांनी आजपर्यंत सेक्युलर लोकांना मतदान केलेलं आहे, महाविकास आघाडी, इंडिया आघाडीला मतदान केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं गेल्या 4 लोकसभा निवडणुकींचा जर आपण आढावा घेतला तर प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपाला मालेगाव मध्यमध्ये 6,000च्या वरती मतं मिळालेली नाही आहेत. ज्याप्रमाणे मालेगाव मध्यमध्ये मतदान मिळालेले आहे त्याचप्रमाणे इतर पाचही मतदारसंघामध्ये जे काही हिंदूंची मतं आहेत ती मला वाढलेली आहे. बागलामध्ये 50,000 वाढलेले आहेत, धुळे ग्रामीणमध्ये त्या ठिकाणी 30,000 वाढलेले आहेत, धुळे शहरामध्ये 32,000 वाढलेले आहेत, मालेगाव बाह्यमध्ये मला मतदान वाढलेलं आहे, शिंदखेड्यामध्ये मतदान वाढलेलं आहे, तिथेही वाढलं आणि मालेगावमध्ये पण 70,000 मला मतदान वाढलेलं आहे. कारण लोकसंख्या वाढलेली आहे, मतदार वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा जिहाद जो त्यांनी शब्द वापरलेला आहे, वोट जिहाद,
नोट जिहाद.
नोट जिहाद, लँड जिहाद, हे त्यांनी शब्द ते काढलेले आहेत, पण तसं अजिबात नाही.